नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण प्रत्येक घटक वाईज लेक्चर्स घेत आहोत. काही सविस्तर लेक्चर्स असतात, काही आपले एम सी क्यू पॅटर्नमध्ये लेक्चर्स आहेत. मी प्रत्येक लेक्चर्समध्ये नवीन एखादा घटक घेऊन येते की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक घटकावरती कशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि तुमचा अभ्यास प्रत्येक घटकावरती कशा पद्धतीने होईल यावरतीच माझा सर्वात जास्त फोकस आहे की जेणेकरून जेही काही स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील ते तुम्हाला सोडवता येतील. एम सी क्यू पॅटर्नमध्ये पण घेते की जेणेकरून फक्त सविस्तर ले लेक्चर्स नाही ठेवत, तर एम सी क्यू पॅटर्नमध्ये कशा पद्धतीने प्रश्न राहतील, प्रश्नाचे स्वरूप कसं राहील तेही तुम्हाला समजलं पाहिजे, यासाठी तेही लेक्चर्स मी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आलं लक्षात? आजचा आपला हा लेक्चर जो आहे तो आहे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा परिचय. म्हणजेच काय, तर आंतरराष्ट्रीय व्यापार काय आहे, कशा पद्धतीने चालतो तो व्यापार, ह्या विषयीचे संपूर्ण माहिती आपण ही आजच्या या लेक्चर्समध्ये घेणार आहोत. लेक्चर सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल की सर्वांनी हा लेक्चर स्किप न करता पहा, लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? तर चला सुरू करूया आपण आजच्या या लेक्चर्सला आंतरराष्ट्रीय व्यापार. आत्तापर्यंत तुम्ही व्यापार हा शब्द ऐकला असेल की व्यापार हा चालतो, बरोबर? व्यापार काय असतो, तो जो व्यापार म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूची खरेदी विक्री करणे, एखाद्या गावामध्ये असो, ग्रामीण भागामध्ये असो किंवा एखाद्या ठिकाणी असो, तिथं काय केलं जातं, विविध वस्तू ह्या विकायला आणल्या जातात, बरोबर की नाही? म्हणजे विका विकायला बाजारामध्ये ज्या वस्तू आणल्या जातात, जो बाजार भरतो वस्तूंचा त्याला म्हटलं जातं, त्या ठिकाणी काय म्हटलं जातं, आपण व्यापार चालतो असं आपण म्हणत असतो. आलं लक्षात? ते व्यापार ही संकल्पना आपल्याला थोडी माहितीच आहे की व्यापार कशाला म्हणतात. वेगवेगळ्या वस्तू ज्या बाजारामध्ये एका ठिकाणी, गावाच्या एका ठिकाणी किंवा शहराच्या एका ठिकाणी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विकायला आणल्या जातात, तिथं आपण काय म्हणतो असतो की तिथं बाजार भरला की ते किंवा तिथे वेगवेगळ्या वस्तूंचा व्यापार चालतो आहे असं आपण म्हणतो, बरोबर? मग हा झाला व्यापार. मग आंतरराष्ट्रीय व्यापार कशाला म्हणायचं, तर आंतरराष्ट्रीय व्यापारला काय म्हटलं जातं, त्याचा आपल्याला आज काय करायचं करून घ्यायचं आहे, परिचय करून घ्यायचा आहे. काय करून घ्यायचं आहे, परिचय करून घ्यायचा आहे. त्याला म्हटलं तर introduction of international trade. International trade म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय व्यापार. मग हा आंतरराष्ट्रीय व्यापार कशा पद्धतीने चाल चालतो बघा. प्रत्येक देश आपण म्हणतो स्वयंपूर्ण आहेच असं नाही, प्रत्येक देशाकडे काही ना काही कोणत्या ना कोणत्या गोष्टींची काय असते, कमतरता असतेच असते. म्हणून मग काय केलं जातं, प्रत्येक देशामध्ये अशी कमतरता आहे तर मग आपल्या देशाचा विकास साधायचा आहे असं हे प्रत्येक देशाचं ध्येय असतं. प्रत्येक देशाला असं वाटतं की आपण इतर देशांप्रमाणे आपणही विकसित असलं पाहिजे किंवा विकसित देशांच्या रांगेमध्ये आपणही बसलं पाहिजे. मग ते कशा पद्धतीने बसू शकतात, तर ते व्यापाराच्या पद्धतीने बसू शकतात. कशा पद्धतीने, व्यापार. एकमेकांशी आपण काय केलं, व्यापार केला किंवा सहसंबंध वाढवले, सलोख्याचे संबंध ठेवले, सहकार्याची भावना ठेवली तर नक्कीच काय होतं की आपलाही विकास होतो आणि त्यांचाही विकास होतो. मी दरवेळेस तुम्हाला म्हणत असते की लेक्चर्स आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. शेअर करण्याचं कारण काय असतं की आपण इतरांना जर एखादं ज्ञान दिलं तर नक्की त्या आपल्याही ज्ञानात वाढ होते. काय होतं, आपल्याही ज्ञानामध्ये वाढ होते आणि त्याच्याही ज्ञानामध्ये वाढ होते. आणि लक्षात, ज्ञान दिल्याने वाढतं, कमी होत नाही. तसंच एक पद्धतीने व्यापार आहे. व्यापार आपण जर म्हटलं की नाही आपण आपल्या देशातल्या देशातच व्यापार करू आणि स्वतःचा विकास साधू तर तसं शक्य नाही. कारण की प्रत्येक वस्तू आणि सेवा निर्माण करण्यासाठी प्रत्येक देशामधलं जे हवामान आहे, जे श्रम श्रमिक आहे ते एकसारखे राहत नाही. आणि लक्षात, पर्यावरण प्रत्येक देशामध्ये प्रत्येक वस्तूसाठी अनुकूल राहीलच असं नाही. आणि लक्षात, आता काही देश हे कसे आहेत, भांडवलप्रधान देश आहे, काही आहेत ते श्रमप्रधान देश आहे, तर काही देश जे आहेत ते की या दोन्ही वस्तूंची निर्मिती करतात. श्रमप्रधान वस्तूंची बी काही प्रमाणात निर्मिती निर्मिती करतात आणि काही भांडवलप्रधान सुद्धा वस्तूंची निर्मिती करतात. तर पहा, असं जर प्रत्येक देशामध्ये आहे, मग प्रत्येक देशाने काय केलं तर कमी जास्त प्रमाणात स्वतःचा विकास करू शकतात. मग जर आपला विकास जर जास्तीत जास्त करायचा असेल तर तो कशा पद्धतीने करता येईल, तर तो आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या पद्धतीने करता येईल. तर आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या पद्धतीने म्हणजे नक्की कसा, तर ते आता बघायचं आहे. तर बघा, एका देशाने आपण दुसऱ्या देशाशी केलेला व्यापार असतो. काय असतो, एका देशाने दुसऱ्या देशाशी केलेला व्यापार असतो. उदाहरणार्थ बघा, आपला देश काय आहे, श्रमप्रधान देश आहे. आपला देश भारत देश काय आहे, श्रमप्रधान देश आहे. श्रमप्रधान वस्तूंची निर्मिती आपण मोठ्या प्रमाणात करतो. श्रमप्रधान वस्तूंची निर्मिती आपण कसं करतो, मोठ्या प्रमाणात करतो. कृषीप्रधान देश म्हणून आपला भारत देश सुद्धा ओळखला जातो. जास्तीत जास्त कृषी आणि कृषीवर आधारित उद्योग मोठमोठ्या प्रमाणात आपल्या इथं आहेत. कृषीप्रधान वस्तूंची निर्मिती मोठ्या प्रमाणात आपल्या देशात होते. तसंच अमेरिका झाला, इराक झालं, जॉर्डन झालं, हे जे देश आहे, अमेरिका हा देश कसा आहे, भांडवलप्रधान देश आहे. कोणता देश आहे, भांडवलप्रधान देश आहे. मग तिथे भांडवली वस्तूंचे म्हणजे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात विकसित आहे. मग तंत्र तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ते देश काय करत असतात, वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती करत असतात. मग इराण, इराक, जॉर्डन हे जे देश आहेत तिथं काय तेलाच्या खाणी आहेत, पेट्रोलच्या खाणी आहेत, तर कोळशाच्या खाणी, फक्त खाणी वगैरे आहे, परंतु तिथं शेती वगैरे होत नाही. काय होत नाही, शेती होत नाही. कारण की का, तिथली जी जमीन आहे ती कशी आहे, क्षारयुक्त आहे, तेलयुक्त जमीन आहे. कशी आहे, क्षारयुक्त आहे, तेलयुक्त आहे. तिथलं जे हवामान आहे ते शेतीसाठी पूरक असं हवामान नाही आहे. राजस्थान जे आहे ते संपूर्ण वाळवंट प्रदेश आहे, संपूर्ण वाळवंट वगैरे आहे, मग त्या ठिकाणी शेती होत नाही. मग अशा ठिकाणी काय होतं की जर तर आपल्या इकडच्या देशामध्ये, आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते का, तर शेतीला आवश्यक असणारं हवामान, त्याचबरोबर श्रमिक असे मोठ्या प्रमाणात आपल्या देशात उपलब्ध आहे. मग आपण काय करणार की आपण आपल्या देशातल्या जे श्रमप्रधान वस्तूंची जी निर्मिती आपण करतो तर ते वस्तूंची आपण काय करणार, निर्यात करणार आणि ज्या भांडवलप्रधान वस्तू जी आहेत त्या आपण काय करणार, खरेदी करणार. मग विकसनशील देश काय करतात, विकसनशील देश असो किंवा अविकसित देश असो, ते काय करतात, स्वतःचा विकास साधण्यासाठी ते काय करतात, तर आपल्याकडच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे आपल्याकडच्या ज्या श्रमप्रधान वस्तू आहेत त्या वस्तू किंवा जे खनिज तेल असे प्राथमिक ज्या प्राथमिक स्वरूपाच्या ज्या वस्तू आहेत त्या काय करतात, ते इतर जे जे देश आहेत, जे श्रीमंत देश आहेत त्यांना ह्या कच्च्या मालांच्या स्वरूपात पाठवतात किंवा त्यांची निर् निर्यात करतात. काय करतात? निर्यात करतात. प्राथमिक स्वरूपाच्या वस्तू ज्या आहेत त्या काय करतात? निर्यात करतात. आणि तिथून कोणत्या वस्तूंची आयात करतात मग, तर तिथून भांडवली वस्तूंची आयात करतात. म्हणजे मोठमोठी यंत्रे यंत्रणे वगैरे मागवतात की जेणेकरून आपल्या उद्योगांचा विकास होईल किंवा ज्या उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात वस्तूंची निर्मिती करता येईल. आणि लक्षात, म्हणजे यंत्रांचे सुटे भाग जे आहेत ते इथून ते काय करतात? निर्यात करतात आणि मोठे मोठे यंत्रे जे आहेत तिकडून आयात केली जातात. आणि लक्षात, तर आपण संपूर्ण हे एक प्रत्येक देश म्हणजे प्रत्येक अविकसित देश, त्याच्यामुळे काय होतं, अविकसित किंवा विकसनशील देश अशा पद्धतीने स्वतःचा विकास हळूहळू त्यांनी सुरू ठेवलेला आहे. कशाच्या सहाय्याने? आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सहाय्याने तो सुरू ठेवलेला आहे. आलं लक्षात? तर आता आपण काय करणार आहोत, आंतरराष्ट्रीय व्यापार कशाला म्हणायचा आणि अंतर्गत व्यापार कशाला म्हणायचा. आलं लक्षात? पहिला आपण आंतरराष्ट्रीय व्यापार जाणून घेऊ. आंतरराष्ट्रीय व्यापार कशाला म्हणायचं, तर आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे असा व्यापार की त्याला इंटरनॅशनल व्यापार असं म्हणतात. कोणता व्यापार म्हणतात? इंटरनॅशनल व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजेच काय, तर एका देशाचा दुसऱ्या देशाशी, काय सांगते मी नीट लक्ष द्या, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे एका देशाचा दुसऱ्या देशाशी चाललेला व्यापार म्हणजेच कोणता व्यापार? आंतरराष्ट्रीय व्यापार. आलं लक्षात? पुन्हा अजून एक सांगते की सीमारेषा ओलांडून, देशाची सीमारेषा ओलांडून देशातील वस्तू आणि सेवा जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातात तेव्हा त्याला म्हटलं जातं, तो जो व्यापार असतो त्याला म्हटलं जातं आंतरराष्ट्रीय व्यापार. त्याला कोणता व्यापार म्हणतात? आंतरराष्ट्रीय व्यापार. सीमारेषा ओलांडून, ही जी सीमारेषा आहे, समजा हा आपला देश आहे, फक्त मी तुम्हाला समजवण्यासाठी सांगते, आपला देश काय असा नाहीये, तर देशाची अशी काहीतरी आकृती आहे. आलं लक्षात? भारत देशाचा नकाशा आहे, त्या नकाशामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपला महाराष्ट्र कुठे आहे किंवा आपला भारत देश कुठे आहे, संपूर्ण आपल्याला त्या नकाशामध्ये समजून येतं. आता आपल्याला तात्पुरता आंतरराष्ट्रीय व्यापाराची संकल्पना समजून घ्यायची आहे, म्हणून मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न. तर ही बघा, ही सीमारेषा आहे, समजा ही आपल्या भारताची सीमारेषा आहे. या सीमारेषेच्या बाहेर इथं आहे अमेरिका, इथं आहे इंग्लंड, इथं आहे जपान, इथं आहे चीन, इथं आहे पाकिस्तान, हे असे अनेक देश आहेत. हे काय अनेक देश आहेत. मग सीमारेषा ओलांडून सीमारेषा ओलांडून जेव्हा अमेरिका, इंग्लंड, जपान या देशांशी जेव्हा आपला व्यापार व्यवहार चालतो तेव्हा त्या व्यापाराला आपण कोणता व्यापार म्हणायचा? आंतरराष्ट्रीय व्यापार. कोणता व्यापार म्हणायचा? आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापार आहे तो एका देशाचा दुसऱ्या देशाशी चाललेला व्यापार. आलं लक्षात? एका देशाचा दुसऱ्या देशाशी सीमारेषा ओलांडून जो व्यापार चालतो त्याला म्हटलं जातं आंतरराष्ट्रीय व्यापार.
येते लक्षात? संकल्पना समजली तुम्हाला? सोपी आणि साधी आहे. फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, सीमारेषा ओलांडून आपल्या भारताची जी सीमारेषा आहे, वाघा बॉर्डर जे आपण म्हणतो, वाघा बॉर्डर ही आपल्या देशाची सीमारेषा आहे. ही सीमारेषा ओलांडून जेव्हा आपण एका देशाशी दुसऱ्या देशाशी व्यापार चालतो, चीनशी व्यापार चालतो, अमेरिकेशी व्यापार चालतो, इंग्लंडशी व्यापार चालतो, तेव्हा त्या व्यापाराला काय म्हटलं जातं? आंतरराष्ट्रीय व्यापार. त्याला काय म्हटलं जातं? आंतरराष्ट्रीय व्यापार. मग अंतर्गत व्यापार कशाला म्हणायचं? तर आता आपण अंतर्गत व्यापार सुद्धा समजून घेऊ. बघा, अंतर्गत व्यापार आपल्याला समजायचा आहे. ही आहे आपल्या देशाची सीमारेषा. सीमारेषेच्या आत सीमारेषेच्या आत जो व्यापार चालतो त्याला म्हटलं जातं अंतर्गत व्यापार. त्याला काय म्हटलं जातं? अंतर्गत व्यापार. अंतर्गत व्यापार. सीमारेषेच्या आत, भारताची जी सीमारेषा आहे म्हणजे वाघा बॉर्डरच्या आत ज्या दे राज्यांशी जो व्यापार चालतो, हा जो व्यापार आहे तो देश देशावरती देशा देशांमध्ये चालतो. हा व्यापार जो आहे हा देशा देशांमध्ये चालतो आणि हा जो व्यापार आहे हा राज्या राज्यांमध्ये चालतो. हा जो व्यापार आहे हा कशामध्ये चालतो? हा राज्यांमध्ये चालतो, राज्यात चालतो. एका राज्याचा दुसऱ्या राज्याशी झालेला व्यापार तो कोणता असतो? तुमचा अंतर्गत व्यापार असतो. म्हणजेच काय, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेशशी, महाराष्ट्राचा गुजरातशी किंवा कर्नाटकशी किंवा केरळशी जो व्यापार चालतो त्याला म्हटलं जातं अंतर्गत व्यापार. आलं लक्षात तुम्हाला? अंतर्गत व्यापार कशाला म्हणायचा? अंतर्गत व्यापार म्हणजेच काय, सीमारेषेच्या आत जो व्यापार चालतो त्याला म्हटलं जातं अंतर्गत व्यापार, किंवा राज्या राज्यांमध्ये जो व्यापार चालतो त्याला म्हटलं जातं अंतर्गत व्यापार. आलं लक्षात तुम्हाला संकल्पना संबंधी? आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजेच काय, एका देशाचा दुसऱ्या देशाशी चाललेला जो व्यापार असतो त्याला म्हटलं जातं आंतरराष्ट्रीय व्यापार. त्याला कोणता व्यापार म्हणतात? आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणतात. म्हणजेच काय, भारताचा अमेरिकेशी चाललेला व्यापार, भारताचा लंडनशी किंवा जपानशी अशा अनेक देशांशी जो व्यापार चालतो किंवा चीनशी अशा अनेक देशांशी जो व्यापार चालतो त्याला म्हटलं जातं आंतरराष्ट्रीय व्यापार. समजलं तुम्हाला संकल्पना? आज फक्त मी या लेक्चर्समध्ये तुम्हाला संकल्पना घेतल्यात का की शॉर्ट लेक्चर घेण्याचं कारण एवढंच की तुम्हाला लेक्चरचा कंटाळा यायला नको आणि तुम्ही त्याचा अभ्यासही केला पाहिजे. आजच्या लेक्चर्समध्ये फक्त आपण एवढंच समजून घेतलं की आंतरराष्ट्रीय व्यापार कशाला म्हणायचं ही संकल्पना समजून घेतली आपण की एखादा देश म्हणजे जो गरीब देश आहे किंवा अविकसित देश आहे किंवा विकसनशील देश आहे ते स्वतःचा विकास कसा करतात. तर बघा, प्रत्येक देश हा स्वयंपूर्ण राहत नाही. प्रत्येक देशामध्ये काही ना काही कमतरता असते. म्हणजे काही ना काही कमतरता असते म्हणजेच काय, कोणत्या देशामध्ये हवामानाचे बदल, हवामान पुरेसं नसतं किंवा कोणाकडे पैसा पुरे, भांडवल पुरेसं नसतं, कोणाकडे तंत्रज्ञान पूर्ण नसतं किंवा कोणाकडे जास्त चलन नसतं किंवा कोणाकडे श्रमिक नसतं. असं प्रत्येक देशामध्ये काही ना काही खामी असते. मग प्रत्येक देश स्वतःचा विकास कसा करेल, तर तो आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सहाय्याने काय कसा करू शकतो, विकास स्वतःचा करू शकतो. आलं लक्षात? मग विकसनशील देश आहेत ते स्वतःचा विकास कसा करतात, तर ते विकसित देशांशी काय करतात, आपला व्यापार करतात. म्हणजेच काय, आपल्याकडील कच्चा माल त्या देशांना पाठवतात आणि त्यांच्याकडून पक्का माल घेतात आणि आपला स्वतःचा विकास साधतात किंवा तंत्रज्ञान स्वीकारतात किंवा तंत्रज्ञान प्र प्रशिक्षण घेतात. अशा पद्धतीने एका देशाचा दुसऱ्या देशाशी व्यापार हा चालत असतो. हे व्यापार करण्याचं उद्दिष्ट का आहे किंवा का केला जातो हा व्यापार, की आपला जर दुसऱ्या देशाशी व्यापारी संबंध चांगले राहिले किंवा सलोखा राहिला, सहकार्याची भावना राहिली, तर मग कोणत्याही देशाला अशी भीती राहणार नाही किंवा प्रत्येक देश सुरक्षित राहील. जर आपण इतरांशी जर अशीच वैमनस्य ठेवले तर मोठ्या प्रमाणात युद्धासारख्या परिस्थिती निर्माण होऊ शकतात. युद्धासारख्या परिस्थिती निर्माण झाल्या तर हे दोन्ही देशांसाठी धोक्याचं असतं, कारण की युद्ध झालं म्हणजे दोघा देशांना मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. मग हा खर्च जर देशाच्या विकासासाठी केला तर का नाही, बरोबर की नाही? मग यासाठी प्रत्येक देशाने काय स्वीकारलेलं आहे की आपण आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा, स्वतःचा विकास करायचा. युद्धासारख्या किंवा इतर परिस्थितीवरती लक्ष देण्यापेक्षा आपण जर स्वतःच्या व्यापारावर लक्ष दिलं, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभाग घेतला तर नक्कीच आपला देशाचा विकास होणार आहे. म्हणून प्रत्येक देश इतर देशांशी व्यापार हा करतोच करतो. कोणताच देश हा स्वयंपूर्ण नाही आहे. आलं लक्षात तुम्हाला? अशा प्रकारचा आपण आजच्या लेक्चर्समध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचा परिचय करून घेतला. आंतरराष्ट्रीय व्यापार कशाला म्हणतात किंवा अंतर्गत व्यापार कशाला म्हणतात ही सुद्धा आपण संकल्पना समजून घेतलेली आहे. याच्या पुढचा जो भाग आहे आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहोत. थोडं शिकवलं कारण की का की तुम्हाला ही संकल्पना समजल्या म्हणजे पुढच्या लेक्चरला याच्या पुढचा घटक समजेल. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चरला, पुढच्या याच्यातलाच नवीन घटक घेऊन आपण भेटणार आहोत. आलं लक्षात? तोपर्यंत लेक्चरला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. <clears throat> लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत धन्यवाद.